रायबागमध्ये झालेला समीर शेखचा अपघात नसून तो खूनच, तपासात पिकअप वाहन सांगली जुबेर चौधरीसह सात जणांना घेतले कर्नाटक पोलिसांनी ताब्यात. मिरज रायबाग रस्त्यावर अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिल्यानं समीर शेख वयवर्ष तेहतीस, राहणार ईदगाह नगर मिरज हा जागीच ठार झाला होता. तर त्याच्यासोबत दुचाकीवर असलेला फिरोज उर्फ बाबू रोहिले वयवर्ष बत्तीस, राहणार ईदगाह नगर मिरज हा गंभीर जखमी झाला होता. हा अपघात नसून खून असल्याचं निष्पन्न झाल्यानं माजी नगरसेवक इब्राहिम चौधरी यांचा मुलगा जुबेर चौधरी यांच्यासह सात जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. समीर शेख हा माजी नगरसेवक इब्राहिम चौधरी यांच्या खुनातला मुख्य आरोपी असून सात वर्ष तुरुंगवास काढून एक महिन्यापूर्वी जामीनवर बाहेर आला होता. समीर कर्नाटक इथं नातेवाईकांच्याकडे गेला होता. समीर आणि त्याचा मित्र फिरोज हे दुचाकीवरून परत मिरजेकडे येत असताना अज्ञात वाहनानं उडवले. या वाहनाचा शोध रायबाग पोलिसांनी पिकअप वाहन चालकाला ताब्यात घेतलाय. पिकअप वाहन हे सांगलीचं असून या प्रकरणी माजी नगरसेवक जुबेर चौधरी, अरविंद जमादार, अल्लाबक्ष पटेल, संजय कांबळे, सोहेल पात्रुट, मोहम्मद इलिया शेख, रोहित बाबर यांना आज रायबा रायबाग पोलिसांनी ताब्यात घेतलंय.